गोदाबाई आता काय लढता, जाऊ द्या ना तिकडं. आता प्रत्येकाच्या घरात असते बापा, लढून काय मतलब आहे का? हं? आता लग्न झाले की लेकरं बदलतात थोडंफार, फरक येतेच.
हो ना दीदी, लढतं काय रे तू? हां, लढू नको ना, लढण्यान काय हसते? हाव ना आम्ही. हां, आता पाय कोणते लेकरं बोलतात, लग्नाच्या पहिले नसते ना बोलत, पण लग्न झालं की परिवर्तन येतेच ना. हा, हर गोष्टीत परिवर्तन येते लेकराच्या स्वभावामध्ये. आता तेवढ्या तेवढ्या गोष्टीले मायबाप घेऊन बसले तर काय खरं आहे का हो दीदी? काय खरं नाही आहे.
हो ना बापा, हां मला तेच वाटते खरा. हां मला आता जा वाटलं घरी मला, पण बापा घरी गेली ना माणसानीचं नाही पटत नाही. हां बिलकुल पटत नाही. जात पुढे मला बोलते मग किती जीवावर येते बरं. हां, माझ्या माणसानं तर मला बोलू नाही कमीत कमी. हं, ते असून तर जाणार एक तुझ्याची भेटली बाबा मला. आणि पोरगाई आता सांग बरं, आता काही गलत असलं बापा, आता बुडे माणूस हा. आता बुडी बाई हो मी घरातली त्या. आता मी म्हटलं तेवढं पाणी द्यायला लागते का? हां सुनीलले बी पोराले बी. या त्या जवायचा तर मला राग आलताच, म्हणून मी रागाने आली होती बापा. पण त्याच्यासोबत सोबत मला महापोराचा आणि सुनीचंही पटत नाही. आपण म्हटलं ना तर तसं अद्र करतात ते, अद्र करतात तसं. मी म्हटलं हे करू नका, अद्र करते सुनमाई, मग माहिती जीवार, म्हणून मी चालली आली बापा इकडं त्या घरी बाबू.
अं, गोदाबाई आता कसं झालं माहिती आहे का, आता आपण पडलो जुन्या पिढीचे, हां लेकरं पडले नवीन पिढीचे. आता आपल्या टाईमी अलग होतं वातावरण पूर्ण. आता पा पहिले आपल्याला लेटर पाठवावं लागत होते, हां पत्र येत होते घरी आपल्या, तेही माहीत पडे कोणाचे कुकडं काय झालं आणि कुकडं काय झालं. आता स्मार्टफोन आहेत, आता सगळा जमाना बदलत चालला ना गोदाबाई. हां सगळे लेकराचे विचार बदलले. आता काय करा बाई, हां ऐका लागते आपल्या लेकरांचं, हां नाही तर उलटे बोलतात. आता आपली इज्जत आपला सन्मान आपल्या हाती आहे की नाही बरं? आता आपण जर शिल्लक बोललो, लेकर शिल्लक बोलतातच आपल्या संग.
हो हो पाय गोदाबाई, हां शांतीचं बरोबर आहे, एवढं टेन्शन नको घेऊ ना. तुला जेवढा दिवस वाटते तेवढा दिवस राह. तुला काय मनाई आहे का? त्या भावाच्या घरी राहायची मनाई आहे का बहिणीले? काही मनाई नाही आहे. आम्ही काय म्हटलं तुला जाय म्हणून?
मग नाही तर काय गोदाबाई, हा फालतू नाही आसू गावराले बापा तुम्ही, आम्हाला चांगलं नाही वाटलं हो गोदाबाई, लढू नका बापा, लढू नका.
आता बाई ना शांते लढू लढू येतेच माय, काय करू असं वाटते आपल्याच घरी काऊन असं. हां माझ्या संग काऊन असं बाई ना. हां या सुनांना बाई चांगला वागावं, माझ्या सासवांसंग चांगला वागावं बाई. हां नाही तर बाई बाई आता तुमच्या घरी राहणं मला चांगलं नाही वाटू राहिलं, एवढ्या वयात माहेरात येणं म्हणजे मला कुठं चांगलं वाटू राहिलं. पण बाई त्या सुनीचं तोंड नाही आवडत मला.
आता सांगा बरं बापा काय करू? हां आता काही त्याला हल नाही ना हो गोदाबाई, हल असला तर अलग गोष्ट आहे. मी तर म्हणतो बापा मग जाऊ द्या, जाऊच नका तुम्ही, झालं आता लेकरा बाका लग्न झाले, सगळंच झालं, मी वागवतो तुम्हाला, माझ्याच घरी राहा तुम्ही, काय टेन्शन नका घेऊ. आणि त्या दादाला म्हणा मी राहतो म्हणा बापा भावाच्या घरी, आपल्या घरी एवढी मी जागा आहे सगळं आहे, हां, आम्हाला तुम्ही राहिले ना आमच्या घरी तर आम्हाला काही मला तर काही फरक नाही पडत बाई, करतो मी. हां हाय ना शांती करायला तुमचं करतो मी.
सांग माई, हे किती चांगली भावज आहे माई, अशी भावज आहे बापा देवानं सगळ्यांनी देऊ बापा, हं, सगळ्यांना द्यावा बाई.
तुम्ही किती केलं बापा माया ताई, हां गोदाबाई किती केलं तुम्ही माया, मी काय विसरणार आहो का? हां विसर विसरणार आहो का मी?
रश्मी, रश्मी, अ रश्मी.
अं, काय म्हणून राहिले अं, काय म्हणून राहिले हो? आवाज दिला ना मला तुम्ही?
अहो रश्मी, मी म्हटलं आज संडे आहे तर चल ना मग बाहेर. हा, आज आपण घरी स्वयंपाक न करू दोघांचा, आज आपण रेस्टॉरंटात जाऊच्या वेळी. हा, आज रेस्टॉरंटला जाऊ, मला आज काही काम नाही आहे तर येऊ म्हटलं सिटीमधून घुमून. हा, चल तयारी कर मग.
बापा गोल्या, रेस्टॉरंटमध्ये काय नाही रे बापा? हां, काय नाही फालतू खर्च बापा. बाबू अं, घरी काही आण गुलाबजामुनचं पॅकेट गिकेट. हां, घरी गुलाबजामुन करू आणि मस्त खाऊ सगळेजण. आता रेस्टॉरंटमध्ये जासान बापा, हॉटेलात नाही काही चांगलं नसतं ते हॉटेलातलं जेवण, फालतू पैशाची बरबादी आहे बाबू.
आई, तसं थोडा असते काही, पैशाची बरबादी थोडा असते. हा, काही आमचं मूळ बी आहे, आम्ही काय आता बुढे झालो का? आता जवानपणी आम्ही घुमू नये, हा नवरा बायको घुमू नये तर काही बुढाप्यात म्हणजे तुझ्या उमरचं आणि बाबाच्या उमरचं झाल्यावर जाऊ का? हा, थोडं एन्जॉय बी करावं लागते लाईफमध्ये. पैसा पैसा काय आहे, थोडं फॅमिलीच्या बाहेर बी जाऊन बायकोला टाईम द्यायला लागते. हा, अशा असतात ना गोष्टी. काय घरातल्या घरात घरातल्या घरात, हा बायकोला घुमा वाटते माया. आम्ही आजची जनरेशन आहो, बाहेर जा वाटत नाही का आम्हाला?
आता म्या ते नाही म्हटलं रे बापा गोल्या, म्या म्हटलं आता रेस्टॉरंटमध्ये काय असते, जेवण भाजी पोळी असते, जे असते ते भात गीत, आणि ते का आपल्या घरी बनत नाही. आता जासान बिल होते सातशे आठशे रुपये, मग तेवढ्यात आपल्या घर भागत नाही का? हां, चार रोजचं भागते बापा तेवढ्या पैशात नाही. भाजी पण आहे ते पाचशे रुपयाचा बद बद हप्त्या भरायचा, आज बाजार आहे.
आई, हे पाय, तू असं नाकनोक घुसवलं जुगड आई. हा, तू तू काम करत जाय बा, तू अन्न बाजारात गिजार. हा, मी तुला पैसे ना मागू राहिलो काही, जे माझ्या कमावलेले पैसे आहेत त्यातले मी खर्च करू राहिलो. तुला मागितले का की मला बायकोला घेऊन जायचं आहे बाजारातनी, आणि बायकोला घेऊन जायचं आहे सिटीतनी, शॉपिंग करायची आहे, हा रेस्टॉरंटमध्ये जेवायला जायचं आहे, तुला म्हटलं का मी असं काही? तुला तर काही म्हटलं नाही म्या. मग तू काय म्हणून राहिली एवढी? हा, आमचंही मन असते, जवानानं आम्ही का बुढे आहो का? किती खेप सांगू तुला एकच गोष्ट? ए रश्मी, चल साडी घाल दुसरी, तयार हो लवकर, मी उभा आहो बाहेर.
माझी पण खूप इच्छा होती बाहेर जायची रेस्टॉरंटमध्ये, किती दिवस झाले आम्ही काही गेलोच नाही बाहेर. लग्नाच्या आधी गेलो बापा, आज पहिल्यांदा गोल्याजीने म्हटलं, हम्म, मजा आली बाई मला. हं, चल बाई साडी गिडी घालून जाते मी रेस्टॉरंटमध्ये. हो हो गोल्याजी, बस आली मी, तुम्ही बाहेर उभे राहा, मी आलेच तयार होऊन. अं, गोदाबाई पाहिलं का तुम्ही आता? हां पाहिलं का तुम्ही, तुमचा रोना रडून बसू राहिले ते. आता पहा बरं, गोल्या माई हर गोष्ट ऐकते. आज मा गोल्याला असं म्हटलं, काय रे गोल्या, काय काय जरूरत आहे बाबू जायची? गोल्यानं कसं चटकन उत्तर दिलं मला. हां काय बोलला तो तुम्ही ऐकलं ना? तुम्ही इथंच बसेल हा ना, काय उत्तर देणं? अरे याच उत्तरले ह्या जर प्रति उत्तर केलं असतं ना तर वाद वाढला असता तो घरामध्ये. हां घरामध्ये वाद वाढला असता की नाही? मी म्हटलं काय जा लागत नाही. हां त्या बायकोला काय आहे घुमाटच आहे, हां घुमास वाटते तिले. आणि पा मा सुनेन तरी म्हटलं का आता बाई जाऊ का नाही का, काही बोलली ते मला, सरकी हसली आणि चालली गेली. येतो म्हणे साडी घालून गे चालले दोघं नवरा बायको. मग हे असं असते, हे आजची जनरेशन आहे. हां जास्त आपल्याला समजा लागते, आपल्याला थोडं चुप राहावं लागते. हां वेळोवेळी थोडं जिथं बोलायचं आहे तिथंच बोलावं लागते, ते कुठे घर असते चालते. हां गोदाबाई पाहिलं ना तुम्ही, मा गोला तर किती ऐकते माया, पण गोल्यानं उत्तर दिलं की नाही मला. हां लेकरांचं थोडं मन आपल्याला परका लागते. मग आता घरोघरी आहेच बाई ह्या गोष्टी, या घ गोष्टीपासून कोणी वाचलेलं नाही आहे, तुम्ही ना मी ना कोणी.
हं, हो माय शांते, तू बरोबर बोलायली बहिणा. हां बरोबर बोललं तू, जसं म्हटलं तसंच आहे बहिणा खरंच.
आता गोदाताई, आता तू रडू नको बाई. हा तू चुप बस आता.
नाही रे बाबू, अशा डोळ्यातून आसू आले माया. हं.
अं, शांते बा, अं, चाल ना माय, ती वाटच पाहू राहिली मी. किती वेळचा फोन केला त्या पता नाही. चल ना बाजारात जा लागते ना, बाजार आहे ना आज गावातला. सांगो बाई ना, गोष्टी गोष्टी बोलूनच गेली हो मी. हं, बाजार आहे म्हणून आज. हां चला ना गोदाबाई, मग बाजारात चालता का? चला.
नाही नाही बहिणा शांते, जाय माय तूच जाय तू बाजारात, मी आराम करतो बहिणा. हां, माझ्या हात पाहिले दुखू राहिले बाई थंडीनं.
बरं बरं, मग काही आणायचं आहे का बाजारातून तुम्हाला? सांगा, मी आणून घेतो मग, काही खायला लागत असेल तर.
हां ते आणजो बाई मग, पेढा आणजो छटाकभर आणि जिलेबी आणजो छटाकभर. हां बस बाई, अजून काही नाही.
बरं बरं गोदाबाई, येतो मग मी घेऊ, तुम्ही करा आराम- आराम करा तोपर्यंत. मंगेशचे बाबा, मी काय म्हणून राहिली, आता कंट्रोल आणून घ्या बापा. मागच्या महिन्याचं डुबून गेलो कंट्रोल आपलं. हां काही गेलं नाही दिवाळीच्या चक्करमध्ये. आता ज्वारी भेटवली कंट्रोलात नाही. अं, भेटते ना बापा आपल्याला आठ किलो ज्वारी भेटते, सोळा किलो तांदूळ भेटतात. अं, आणून घ्या कंट्रोल या महिन्यात नाही. मी तुमचा पहिलेच नंबर लावून देतो, कार्ड जमा करतो उद्या. उद्या कंट्रोल घेऊन या तुम्ही.
हो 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 का हो कमला, फालतू डुबलं गड्या. हा मागच्या बारीचं कंट्रोल दिवाळीच्या चक्करमध्ये फालतू डुबून गेलं. नंदा आली ना आपल्या घरी, अं, म्हणून तिच्यात गुंगरालो आपण. आता आली भाऊबीजीले तर पाहुणे पाहुणे होते घरी, तर जाणं झालं नाही आपलं मग.
मग नाही तर काय माय, फालतूचा घोर नाही रा जीवा मांग. पहिलेच मला एक एक रुपयाची पडली बापा. हां एक एक रुपयाची पडली मला, तर ते कंट्रोल डुबून गेलं. आता मला ज्वारी मला भाकरशिवाय होत नाही, ज्वारी संपली आणि आणायला लागते की दुकानात विकत. हां पहिलेच नाही पैसे सोय लागू राहिली, इकून तिकून करू राहिली मी कसं बी.
अं, कोमल, कोमल वा कोमल.
काय नाही आवाज दिला रे बापा, करू दे ना तिला कामं. काय म्हणून राहिला? आई माय, आले बाई हे. हं, आणले वाटते तिकीट, पिक्चरला जायची तिकीट आणले वाटते. पण माई सासू पाय नाही मोठ्या तोंडाची, मोठ्या चष्म्याची, इथंच बसेल बाई तोंडाजवळच. काय माहित हा माणूस म्हणते का बुढीसमोर, म्हणायला नाही पाहिजे या माणसानं.
आई ते आम्ही पिक्चर पाहायला चाललो. आज संडे आहे ना, आज मला ट्रॅक्टरवरून बी सुट्टी आहे, तर चाललो आम्ही पिक्चर पाहायला.
का रे बापा, लहान झाली तुमची म्हटलं. हां आपण म्हटलं इकडं दोन दोन रुपयाला पाहिजे तुम्ही, आणि तुम्ही म्हणता पिक्चर पाहायला चाललो. म्हणजे पिक पिक्चरची तिकीट दोनशे दोनशे दीडशे दीडशे रुपये तिकीट. इथून जायला तुम्हाला गाडीत पेट्रोल, तिथं नाश्ता पाणी जेवण घेवण करसान आणि गेले ना हजारी पुरी. हां म्हणजे पैशाचा अफवा आहे ना पुरा. हो मग नाही तर नुसतं काय माणूस अं, फक्त खायलाच कमावते का? काही जिंदगी नाही आहे का? लाईफ नाही आहे का? हां असेच जगा घोटू घोटू निरा. हां म्हणजे खाणं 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 आणि पैसा जोडलाच पाहिजेत का? हां म्हणजे काही मन नाही आहे आपलं, काही पिक्चर पाहायला जा वाटते, काही बाहेर खा वाटते. हां अशी जिंदगी कोण जगणार आहे जनावरासारखी? जनावर बी खायपुरते थांबलते का वा? काय हित आहे का नाही तुले? काय हित आहे का नाही? हे हे कसं बोलणं आहे तुझं? खायापुरते जमा करायला लागते का? म्हणजे उडवायला आहे का मग? हां दोन पैसा जमा करसान तर आपल्याच कामी आहे ना का शेजाऱ्याच्या कामी आहे का तो? हां बाईच्या पासूनच माणसाला वळण लागते. जर का महिन्यातून दोन महिन्यातून बायकोला पिक्चर पाहायला नेलं, काय बाहेर खायला नेलं तर काय फरक पडवायला? हजार पाचशे इकडं तिकडं. म्हणजे आम्ही बाया नव्हतो का? हां आम्ही बाया नव्हतो का?
आता बाई फालतू भेजबाजी करू नका. तो काळ अलग होता, हा काळ अलग आहे. हां, दोनाला तुम्ही कम्पेअर करू शकत ना. पाय रे बापा, हां पाय ती बायको दोन वर्ग काय शिकली, मला सांगू राहील ते फरक पडत नाही, हे पडत नाही, ते पडत नाही. बिलकुल जाऊ नको परत तू. हां इथं ऐकू नको, हे पुरं घर डुबून जाईन आपले एक दिवस. हां पैसे आदल्या ना, दोन पैसे जोड जमवले तर आपल्याच कामी आहेत ते बाबू, बायकोच काही ऐकू नाही.
नाही नाही आई, गलत बोलू राहिली तू. हां फक्त खाणं आणि पैसा जमा करणंच नसते, काही एन्जॉयमेंट काही लाईफ जगणं बी असते. हां माझ्या बायको बरोबर बोलू राहिली, माझ्या बायकोनं मला बरोबर सांगितलं, माझ्या बायकोचं बरोबर आहे यावेळेस, तू चुकीची आहे आई, असं नसते काही. हां फक्त काही जनावरसारखी जिंदगी जगणं आहे का? खा प्या खा प्या खा पुरतेच कमावते का? काही एन्जॉयमेंट काही लाईफमध्ये आहे का नाही? हां एन्जॉयमेंट आहे का नाही लाईफमध्ये? नाही तर काय लाईफच पुरी बोरिंग होऊन जाईल. हां तू ऐकू नको. हां कोमल, जाय साडी बदल, तयारी कर आणि चाल.
वा पोरा वा, हां काय जबाब दिला तू मायले उलटून. तुला लहानचं मोठं केलं, दोन पैसे जोडणं शिकवलं, आता हे तीन वर्षाने झाले ती बायको आली तर लागला बायकोचे गुण गाणं. हे असते का माय बापाचा सन्मान आदर? हां हा आहे का तुया हे शिकवलं काय माय तुले?
आई हे पाय फालतू ओव्हर ओव्हर ड्रामा नको करू आई तू, ह्या ओव्हर ड्रामा करू राहिली तू जास्तीचाच. हां काही नाही होत, पाचशे हजार गेले ना काही नसते होत, खुशीसाठी करते कोणी बी. हा जाय बरं कोमल, तू तू भाजी भाजीत नको पडू, जाय तू कपडे बदल, हे साडी बदलून चल, गाडी काढायला मी, चल लवकर.
हो हो बस आलीच. अरे वा, लग्न होत नाही दोन दिवसात बायकून जातात ते पोरं. हं, मला असा राग येऊ राहिला ना, हं, जायतो बाई बाहेर बसतो मी, यांच्या तोंडी नाही लागत. हं, मग बायको बायकोच करतात निरा लग्न झाले की काय वाटते काय नाही तर. हं, हे बायका बोलून जाते यांना एक दिवस हित ऐकायला हित म्हणतात का, हजार रुपये गमावून देतील. माय बापाला बोलतात उतरून.
आता जाऊ दे ना कमले, काय तू लेखांना नादी लागतं व.
नाही नाही बापा, मला खराब वाटू राहिलं. हं, मी बसतो बापा, माय कुठे जाऊन बसतो मी थोडा वेळ.
काय रे बाबू, कायले बोलला मायले तू? हां कायले बोलला बाबा? मी असं काही बोललो नाही मायले, मायनं स्वतःच्या मनानंच मनावर घेऊन घेतलं, मला असं म्हटलं मला तसं म्हटलं. आता म्या का माले का पैसे मागितले होते का की मा मला दे म्हणून मला बाहेर जायचं बायकोला घेऊन? हां म्या माझ्या ट्रॅक्टरच्या कमाईतून काम केलं, त्याच्यावर अलग पैसे घेतले, मग त्यात काय दोष आहे? हां काही दोष गीष नाही आहे. आई फालतूची लढू राहिली तर लढू द्या, ओव्हर ड्रामा करू द्या करते तर. काय बोला बापून काही समजतच नाही. हिले किती खेप म्हटलं कमलेले की बोलत नको जाऊ त्यांच्या म्हणतात नाही, हे मधा मधात करत राहते फालतूची.
कमला, हो कमला,
अरे शांताबाईनी, कमला नाही आहे बा. हां कमला नाही आहे घरी.
कुठे गेली वा भाऊजी? हां श्यामलाल भाऊजी कुठे गेली कमला?
ते झमकलं बापा, दोघा मायले का झमकलं, चालली गेली ते रागा रागानं. हां थोडे आसवायला डोळ्यात तिच्या चालली गेली, पोरगं बोललं म्हणून चालली गेली रागा रागानं.
बापा काय झालं असं?
काही नाही, आता सुनबाई आणि माय पोरगं ते चाललं म्हणते पिक्चर पाहिले. ते बाई म्हणे आपली घरची माय घरची लक्ष्मी म्हणे, तुम्ही काल चालले म्हणे पिक्चर पाहिले, हां काय जरूरत आहे म्हणे, हां मी दोन दोन रुपयाला पाहतो म्हणे, तुम्ही हजार हजार रुपये उडवता का म्हणते का जाऊन. झमकली दोघा मायले कायची. तर हा म्हणे बा मा बायकोचं बरोबर आहे, मा बायको काही गलत नाही बोलू राहिली, मा बायकोचं बरोबर आहे, पैसा काय फक्त खायला असते का म्हणे, खाणं जगणं आहे का म्हणे जनावरासारखं, काही एन्जॉयमेंटमध्ये एन्जॉयमेंट पण पाहिजे म्हणे लाईफमध्ये. झाले दोघा मायलेकाची खटखट, चालली गेली ती निघून, कुठे निघून गेली तर ऐकलं नाही, ते आवाज दिला एवढं ऐकून नाही राहिली माय.
सांगा बापा आता कुठे गेली आणि कुठे नाही.
पा बरं जरा शांताबाईनी पा बरं कुठे गेली. मी समजून ना समजीन बी नाही, तुम्ही समजवलं तर काही ना काही समजून तरी जाईन ते.
आता आम्ही बाजाराला घ्यायला आलतो तिले. हां, आता कुठे गेली आणि कुठे नाही ते? कुठं नाही गेली ते मला माहिती आहे कुठे गेली. तेच आपली जागा तिथं बसतो आपण बाया, तिथंच गेली ते, कुठंच नाही गेली. चल बरं गंगा पाहू मग तिथंच असेल ते. आता बापा का हो कमला, काय झालं बाई ना, काऊन रडायली वा? काय सांगू बाई, काय सांगू तुम्हाला माझी जीवाची स्टोरी सांगू माय. आता जे आहे त्या जीवनात ते सांग ना बाई ना. आता दोस्तीने कायसाठी असतो आपण? हां, ते हालचाल विचारलं जाऊ ना, किती वेळचा विचारवलं काय झालं आणि काय नाही, फक्त रडूच राहिली बाई ना तू. काय झालं वा शांताबाई इले? किती वेळचं विचारवलं बाई ना, एक नाही सांगू राहिली. काय होणार तेच घरच्या भानगडी. हां का हो कमले, तुला शोभते का बाई? आता म्हटलं नातूपुताची होतं असं शोभते का तुले? असं काय ना माई. हां, सुनन पोरगं बोललं तर लागली लढायले. हां, एवढं थोडं असते बाई ना कमजोरपणा एवढा. आता बाई ना शांताबाई चांगल्याचं सांगितलं माई, मी काय वांगल्याचं सांगितलं का? दोन पैसे जोडा म्हटलं. हां, मला ते सून बोलते तर पोरगं काय म्हणते, सुनील बोलली बोलची तर तो म्हणते हां म्हणजे बरोबर बोलाली म्हणते.
काय झालं हो या कमलीले, काऊन रडू रडू राहिली बाई कमली?
आता बाई ना सून बोलली तर पोरगं पोरानं म्हटलं फक्त एवढं की हां माय बायको बरोबर बोलली आई का फक्त खाणं आणि खाणंच हे जिंदगी आहे का? हां म्हणजे काय एन्जॉयमेंट करा नाही का म्हणते आम्ही, कुठं फिरायला जावं वाटते, कुठं पिक्चर पाहा वाटते, आता त्याला हॉटेलात खा वाटते, आता हॉटेलचा माल चांगला लागते, आता त्याला आपण काय करणार? आता आपण झालो बाई जुन्या पिढीच्या बाया, आता त्या आहेत नवीन पुरी, नवीन सवीन पुरी, जसं सगळे करतात तसं त्यांना करावं वाटते. मग आता काय करावं येत नाही? हां सांग बरं.
सांगू बाई ना, मग त्याला काय रडा लागते का हो माय? आता प्रत्येकाच्या घरी आहे त्या गोष्टी, आता आमच्या घरी नाही आहेत का? आमच्या सुना बी बोलतात बाई ना. आता आपण बोलणं सोडलं बाई ना, आता आपण म्हटलं बाबा जा तुमच्या मनात आहे तसं करा, दोन पैसे जोडा नाही तर काही करा तिकडं, जाऊ द्या तिकडं. उतरून बोलले तर काय राहिली बाई आपली?
आवा तेच गोष्ट नाही आहे ते, घरोघरी मातीच्या चुली आहेत. हां कोणाच्या सगळ्यांच्या घरी चुला आहेत आणि सगळ्यांच्या घरी भांडे आहेत, सगळ्यांचे भांडे वाजतात. मग आपण काय कमीपणा मग मानून घ्यावा का? पोरगण सून बोलली तर हं, आपण अजून टाईट लावा. हां आता पाय मा घरी नाही आहे का? आज गोल्या आणि गोल्याची बायको गेले हॉटेलात नाही जेवायले, माही झाली दोघी दोघी, पण मी का कानावर घेतो का? हां सांगितलं मी एक बार, एक बार ऐकशील तर ऐक बाप्पा, माय कोणत्या पिशवीतून पैसे गेले त्यांना त्यांचे कमावले आणि त्यांचे घेऊन गेले, जा तिकडं, आम्हाला काय सांगू राहिले? असं करायला लागते. असं फुसे फुसे लढल्यानं थोडं होते काही.
हो बरोबर बोलली शांती, एक नंबर बोलली तू. हां लढण्यानं तर होते बाई ना, हे का कमजोर दाखव का सासू कमजोर आहे म्हणून? हां असं नसते बाप्पा, गेले तर जाऊ गेले, जा म्हणा बाप्पा तुमच्या पैशानं, आपण कोणत्या आपल्या गुड्यातून पैसे दिले?
आता मावशी मी चांगल्या सांगितलं बाई ना दोन गोष्टी, असं वाटते दोन पैसा मागे राहा. हा पाय हां कमले वा बार बार ते गोष्ट नको करू बरं. आता त्यांना काय समजत नाहीत का? आज लग्न करून दिलं, सगळं करून दिलं, त्यांना समजत नाही का त्यांचं दोन पैसे राहिले पाहिजे म्हणून? आपलं काय आहे? हां आपण जेवढं करायचं तेवढं केलं, पाहत बसले त्यांचं. हां बस आपण खाय खावा पिवा आणि पैसा जेवढा आहे ते आपल्या हाती तेवढं आपण आपली बचत करावं, बस झालं, तिथंच विषय खतम. काही बोलू नाही, एक बार म्हटलं ना डबल म्हणू नाही. करा बापा. हां जेवढा पैसा द्यायचा आहे तेवढा घरात द्या, बाकी जो आहे वरचा कुठे साड्या घ्या, शॉपिंग करा, काही करा तिकडं.
मग नाही तर काय, बरोबर बोलली शांती. हां घरोघरी मातीच्या चुली असतात बाई ना, आणि काही अफसोस करावं नाही, पोरगं बोलली सून बोलली, हट तिकडं. एक बार म्हटलं म्हणा बाप्पा डबल म्हणीन नाही, झाला आटली गोष्ट.
हो हो शांताबाई, बरोबर पुरेली बाई ना. हा, मला काही मनावर लावून घ्यायला नाही पुरत. बरोबर पुरेल तुम्ही सगळ्या बाया. हा, सगळ्यांच्या घरोघरी आहे ना. मग नाही तर काय, काही बी नाही रा फालतूचं. चल उठ, बाजाराला चल, आज रविवार आहे, बाजार आहे आपल्या गावाचा. हो माय शांताबाई, विसरलीच बाई ना आज बाजार आहे म्हणून. चल माय, आता चांगलं वाटायला मला. तुम्ही बायांना समजवलं ना, आता समजलं मला की सगळ्यांसंग सगळ्यांच्या घरोघरी आहे, माझ्याच घरी नाही आहे. चल माय, बाजार करू. मग नाही तर काय, हा एवढा थोडा विचार करायला लागते. हॅलो नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत आहे ना? आम्ही खूप मजेत आहोत बाबा. आमचं गावही मस्त आहे, आम्ही मस्त आहोत. हां, आज बाजार आहे आमच्या गावाचा. अं, मित्रांनो, हां, असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही नवीन व्ह्युअर्स लोक आपल्या व्हिडिओ पाहतात तर आहेच सरी, पण आपल्या चॅनल सबस्क्राईब नाही करत आहे बा. सबस्क्राईब करा ना, काही नाही सबस्क्राईब करायला काय पैसे लागतात का? फ्री ऑफ कॉस्ट आहे सबस्क्राईब करणं. हां, सबस्क्राईब करून जा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लाईक करा, शेअर करा. चला भेटू उद्या, बाय.